हाय फ्रेंड्स, तर माझं चाललेलं आहे मसाला बनवायचं काम. मिरच्या भाजते आता. लाल झणझणीत अशी लाल मिरची आहे आणि इथं हा कांदा भाजून घेतलेला आहे. काळा भंगार असा भाजला कांदा. अजून बाकीचं भाजायचं आहे सामान, खोबरं, धनं, हळकुंड, लसूण सोलला आहे. तर मी एवढं जास्त काय सामान वापरत नाही, साधी सिंपल मसाला बनवतो. काय काय बायका जास्त लय खसखस, नंतर ती हिंग ही वगैरे टाकतात, पण मी काय टाकत नाही तसं. सुंठ, बडीशेप ही लय काय काय टाकतात बायका, मी नाही एवढं टाकत. चला बघूया, मिरची भाजत आली, खस्ता उठायला लागलेला आहे. तर आता खोबरं भाजते मी. तर 1 किलो मिरचीसाठी मी पावशेर खोबरं घेतलेलं आहे. हे तर निम्मं भाजले ही, इकडं लसूण सोलला आहे, ही धना आहे तर पावशेर आणि 1.5 छटाक मसाला आहे. जास्त सामान वापरले की बी मसाला बिघडतो, तो मसाला त्या सामानागतच लागतो. जास्त सामान झालं आहे त्या सामान, त्यामुळे मी जास्त एवढं सामान वापरत नाही. खोबरं बघा असं लाल भाजत आलं आहे, कमी गॅसवर लाल भाजते मी. हे असं लाल लाल भाजते. तर आता हळकुंड भाजते. मग अशी मी व्हिडिओमध्ये काय हळकुंड दाखवली नव्हती. बघा हे हळकुंड पुढीत बांधलेलं तशीच साईडला होती बाजूला. तर अशा प्रकारे भाजलेली आहे मिरची, कांदा, धना मसाला, खोबरं, हे हळकुंड, लसूण आणि मोठं मीठ आहे. तर आता कुटाय घ्यायचं आहे मसाला. तर आलोय आता चटणी कुटून, मसाला इकडं निशा आणि मी गेली होती. हे बघा, आणि मीठ शिल्लक राहिलेलं माघारी आलं. मोठं मीठ आहे चांगलं.
वास तर मस्त येतो या नवीन मसाल्याचा. तर कशी वाटली कशी नाही नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्ही कशा पद्धतीने करता आपल्या यूट्यूबवरच्या ताई ते पण सांगा कमेंट करून.